नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तनया वसुंधरा आकाशला एवढं खुश बघून खूप जळते आणि बाहेर येते. तेवढ्या तिचा फोन वाजतो. फोन उचलल्यानंतर डायरेक्ट गुंड तिला धमकी द्यायला लागतात. तनया आधी विचार करते की हा फोन कोणाचा आहे. तेव्हा ती विचारते, ओ तुम्ही मला कशासाठी फोन केला, तुमचा माझ्याशी काय संबंध आहे? तेव्हा तो गुंड तिकडून बोलतो की हो संबंध आहे, तुझ्या आईने अजून पैसे फेडलेले नाहीत आणि आता त्याची भरपाई तुलाच करावी लागणार आहे. हे ऐकल्यावर तनया म्हणते की हे कसं आहे, माझ्या मम्मीनं कर्ज घेतलं होतं ना, मग तिच्याकडूनच पैसे घ्यायचे, असा मला फोन करून त्रास द्यायचा नाही आहे. त्यावर तो गुंड म्हणतो की हो का, जर तुम्ही आता उठणीवर येणार नाही त्यामुळे मलाच काहीतरी करावं लागेल आणि पैसे कसे वसूल करायचे हे मला व्यवस्थित माहीत आहे. तनया म्हणते की म्हणजे तुम्ही काय करणार आहात? तेव्हा तो गुंड म्हणतो की हो, आकाशला मारण्यासाठी तुमच्या दोघींचाच हात होता, याचे पुरावे माझ्याकडे आहेत, त्यामुळे ते पुरावे द्यायला जास्त वेळ लागणार नाही. तनया म्हणते की ओ गॉड, तुम्ही काय करताय, तुम्ही इथून पुढे मला फोन करू नका आणि पैसे ना पैसे माझी मॉम देऊन टाकेल, त्यामुळे इथून पुढे मला त्रास देऊ नका. फोन कट करते. गुंड म्हणतो की आता यांना वटणीवर आणायची वेळ आलेली आहे, म्हणून तो सुद्धा पुढचा प्लॅन आखायला चालू करतो. इकडे तनया लगेच मॉमला फोन करते. विशाखा झोपलेली असते. विशाखा उचलून फोन उचलते आणि म्हणते की काय गं तनया, एवढा उशिरा का फोन केला, काही प्रॉब्लेम झाला आहे का? तेव्हा तनया म्हणते की मॉम, त्या गुंडांचा मला फोन आला होता, आता त्या गुंडांचा मला कशासाठी फोन यायला हवा? विशाखा म्हणते की का नाही करणार तनया ते गुंड फोन, अगं हे सगळं मी तुझ्यासाठीच केलं होतं ना, आणि आता पैसेसुद्धा तुला द्यायला हवेत की नाही? तनया म्हणते की मॉम, हे अजिबात योग्य नाही आणि मी तुला सांगितलं ना, मी कुठून एवढे पैसे अरेंज करू, मी नाही पैसे देऊ शकत. हे ऐकल्यावर विशाखा म्हणते की तनया बच्चा काहीही कर पण थोडीशी तरी मदत कर. तनया म्हणते की नाही मॉम, लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा विशाखा म्हणते की आता तो गुंड तुझ्यापर्यंत पोहोचू नये. तनया म्हणते की काही झालं तरी सत्य बाहेर येऊ शकत नाही, म्हणून ती फोन ठेवते. ती मागे वळून बघते तर जयश्री असते. तनयाला असं वाटतं की जयश्रीने आता आपलं सगळं बोलणं ऐकलेलं आहे, म्हणून ती म्हणते की आई तुम्ही इथे एवढ्या उशिरा? जयश्री म्हणते की काही नाही, पाणी प्यायला आले होते, पण मला आधी सांग तू एवढ्या उशिरा कोणाशी फोनवर बोलत होतीस का आणि काय बोलत होतीस? तनया म्हणते की काही नाही आई, झोप लागत नव्हती म्हणून म्हटलं थोडंसं बाहेर फिरावं आणि एकटी फिरत होते म्हणून मोबाईल बघत होते. हे ऐकल्यावर जयश्री म्हणते की तनया आता मोबाईल वापरणं जरा कमी कर, या परिस्थितीत या प्रेग्नन्सीमध्ये मोबाईल जास्त वेळ पाहणं ठीक नाही आहे आणि जास्त वेळ जागणंसुद्धा बरोबर नाही आहे. तनया म्हणते की हो आई, मी इथून पुढे काळजी घेईन, टाईमवर झोपण्याचा प्रयत्न करेन, असं म्हणून ती आपली गुड नाईट बोलून झोपायला जाते. तनयाला जाम टेन्शन आलेलं असतं. सकाळ होते. सकाळ झाल्यानंतर तनया आपल्या रूममध्ये एकटी चक्कर मारत बसलेली असते. तिला अजूनसुद्धा नाश्ता आलेला नाही म्हणून तिला खूप भूक लागल्यामुळे चिडचिड होते. ते कान भरवण्यासाठी ती जयश्रीला फोन करते आणि म्हणते की जयश्री तिथे जप करत बसलेली असते. जयश्री तनयाचा फोन आल्यानंतर उचलते आणि म्हणते की हा तनया, घरातल्या घरात का फोन करते? तनया म्हणते की अहो आई, 10 वाजलेत, अजून नाश्ता आलेला नाही आहे, मला खूप भूक लागली. जयश्री म्हणते की अगं नाश्ता तर तयार आहे, वसुंधरा असा आवाज देते. तेवढ्यात वसुंधरा तनयाच्या रूममध्ये पोहोचलेली असते. तेवढ्यात ती म्हणते की हो आई, आली आहे मी नाश्ता घेऊन. तेव्हा जयश्री म्हणते की ती बघ समोरच आहे आणि तू वसुंधराचं काय नाव सांगतीये, असं म्हणून ती आपली फोन ठेवते. तनया म्हणते की ओ आई, ते आत्ता जस्टच आली, आधी नव्हती आली. वसुंधरा म्हणते की वाईट वाटत असेल ना, चान्स हुकला तुझा आईंचे कान भरण्याचा, असू दे, असे खूप चान्स तुझे हुकून जातील. तनया म्हणते की ते सोड, नाश्त्याला काय आणलंय ते सांग. वसुंधरा तिच्यासमोर नाश्त्याची प्लेट उघडते. तनयाला नाश्त्याची प्लेट बघितल्यानंतर उलटी यायला लागते, कारण त्यात सगळं हेल्दी असतं, 2-3 प्रकारचे सूप आणि आपलं सॅलेड. हे बघून तनया म्हणते की हे काय बेचव नाश्ता आणलाय, मला हे सगळं नकोय, मला काहीतरी चमचमीत आणि चटपटीत पाहिजे. वसुंधरा म्हणते की नाही, आता तुला हे 10 महिने हेच खावं लागणार आहे, जोपर्यंत बाळ व्यवस्थित प्रेग्नन्सी होत नाही आणि बाळ होत नाही तोपर्यंत तुला हे सगळं हेच खायचं आहे. आणि हो, तुझ्या माहितीसाठी सांगते, आईंनी मला तुला हे द्यायला आलं, तुला खायचं नसेल तर तसं सांग मला, मी आईंना जाऊन सांगते. तनया म्हणते की जा सांग, तुला काय वाटतं मी भीते? मी आईंना भीत नाही आणि आईंची धमकी मला घालू नकोस. ठीक आहे, वसुंधरा बोलते तुला काहीच प्रॉब्लेम नाही आहे तर मी जाऊन सांगते. म्हणून ती जोरात आईंना हाक मारायला लागते. तेवढ्या तनया वसुंधराला थांबवते आणि म्हणते की नाही नाही, मी खाते, आईंना कशाला बोलवते, तुला असं वाटत असेल की आईंची भीती घालून तू मला भीती दाखवशील तर हे होणार नाही. तेवढ्यात अवनी तिथे येते. अवनी म्हणते की काय झालं तनया? वसुंधरा म्हणते की हे बघा अवनी वहिनी, आता जेवण बनवण्याचं काम मी केलं आहे, नाश्ता मी हिच्या रूममध्ये आणून दिला आहे, पण हे सगळं खायला घालण्याची जबाबदारी तुमची. हे ऐकल्यानंतर अवनी म्हणते की ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तनया पण नाश्ता करणारच नाही हे असं म्हणत असते. अवनी म्हणते की असं बोलून चालणार नाही. वसुंधरा म्हणते की हो, आता 10 महिने तुला पिझ्झा बर्गर काही काही तेलकट तुपकट खायचं नाही आहे. हे ऐकल्यानंतर तनयाचं तोंड वाकड होतं. वसुंधरा मात्र तिथून निघून जाते. अवनी तिला भरवण्यासाठी चालू करते. तनयाच्या मनात नसताना सुद्धा तिला ते मात्र खावं लागतं. वसुंधरा पायऱ्यांवरून उतरत असते, तिला आकाश जाताना तिथून दिसतो, त्यामुळे तो अजूनच गडबडीत उतरते. आकाश म्हणतो की अहो काय करताय, हळू उतरा ना, लागलं असतं म्हणजे. तेव्हा ते अर्ध्या सीडाच उतरलेली असते. तेव्हा ती म्हणते की नाही आकाश, तुम्ही आज खूप लवकर चालात, काही काम होतं का? आकाश म्हणतो की हो. म्हणून तो तिच्या हातात एक छान गुलाब देतो. तेव्हा वसुंधरा म्हणते की आज वेगळाच मूड दिसतोय तुमचा. हे ऐकल्यानंतर आकाश म्हणतो की हो, काही काम असेल तरच असतो का? म्हणून त्या दोघांचा तिथे रोमॅन्स चालू असतो. ते आपले दोघं किचनमध्ये जातात. किचनमध्ये तेव्हा आकाश वसुंधराला बोलत असतो की वसुंधरा, तुम्ही खरंच खूप छान दिसता. वसुंधरा म्हणते की कसं आहे आकाश, प्रेम व्यक्त करण्यासाठी फक्त शरीराची गरज नसते, मनाने आणि तोंडाने बोलणंसुद्धा खूप काही बोलून जातं. आकाश म्हणतो की ठीक आहे, या निमित्ताने की होईना तुम्ही कमीत कमी मला सांगितलं तरी तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे. वसुंधरा म्हणते की काय आकाशराव, तुम्ही काय बोलताय, आकाश वसुंधराला मिठीत घेतो. तेवढा जयश्री किचनमध्ये येते, पण तिचं लक्ष किचनमध्ये नसतं. ती त्यांच्या बेडरूमकडे जाऊन आवाज देत असते. आकाशला कळतं की आई आलेली आहे, म्हणून तो स्वतः तिथेच असतो. आई म्हणतो की आई मी इथेच आहे. जयश्री म्हणते की हो तू इथेच आहेस ना, बरं झालं इथेच सापडलास. ऐक, उद्या आपल्याला एक पूजा घालायची आणि त्यामुळे तुला घरातच राहावं लागणार आहे, घरातले सगळे मंडळी घरातच हवेत. आकाश म्हणतो की आई पूजा कसली गं? तेव्हा जयश्री म्हणते अरे विसरलास, तनयाचं बाळ घरात येणार आहे, त्यामुळे योग्य विधी आणि शांती करायला नको. कसं आहे, तनयाच्या बाळाला काहीही त्रास व्हायला नको, नाहीतर काही जणांची दृष्ट लागतेच. ती वसुंधराकडे बघून म्हणते. आकाशला आणि वसुंधराला कळतं की ते आपल्यालाच बोलत आहे. आकाश म्हणतो की आई नजर म्हणजे? तेव्हा जयश्री म्हणते की हो, काही झालं तरी तनयाला मुलगा होणार, या घराचा खरा वारसदार आहे. अरे तुझ्यानंतर भास्करनंतर आणि अखिलनंतर त्याला सगळा डोलारा उचलायचा आहे ना, आणि खरा वारसदार दुसरा आहे तरी कोण? आकाश म्हणतो की म्हणजे आई तुला काय म्हणायचं आहे? जयश्री म्हणते की हो, चिनू मनू काय परक्याचं धन, त्या तर दुसरीकडेच जाणार आहेत, नंतर ती श्रद्धासुद्धा बाहेरच जाईल, मग आता राहिलं कोण? तर अखिलचं बाळच ना. आकाश म्हणतो मग बनी आहे ना? जयश्री म्हणतो की हो बनी आहे, पण तो तुझा मुलगा नाही आहे आणि तो या घराचा वारसदार कधीच होऊ शकत नाही, कारण त्याचं आणि तुझं रक्ताचं नातं नाही आहे. आकाश म्हणतो की हो, तरीसुद्धा तो माझाच मुलगा आहे, विसरू नकोस. तेव्हा जयश्री म्हणते की हो, पण तो कागदपत्री असा नाही आहे, हे लक्षात ठेव. आकाश बोलतो की आई हे चुकीचं आहे ना गं, तुला वाटत नाही का? जयश्री म्हणते की चुकीचं कितीही असलं तरी हेच सत्य आणि अखिलचाच मुलगा वारस होणार. हे ऐकल्यावर वसुंधरा म्हणते की ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही आकाश. आकाश बोलतो की ठीक आहे, तुला जसं हवं तसं कर. एवढं बोलून जयश्री तिथून निघून जाते. आकाश कामाला निघालेला असताना वसुंधरा म्हणते की आकाशराव आईंचं बोलणं मनावर घेत जाऊ नका. अहो ठीक आहे ना, अखिल काय आणि आपलं काय, दोघांचे बाळ एकच आहे ना, आणि त्याला भेटलं काय आपल्याला भेटलं काय एकच. आकाश म्हणतो की वसुंधरा तुमच्या याच जुदारपणाचा सगळे फायदा घेतात, म्हणून तो तिथून निघून जातो. जयश्री लगेच मागून येते आणि म्हणते की भरवलेस भरवलेस ना आकाशचे कान, त्याला माझ्या विरोधात भडकवलंस, कसं मी तुम्हाला काहीच देत नाही आहे, रस्त्यावर आणत आहे. वसुंधरा म्हणते की नाही आई, मी का कोणासाडला काही भडकवेन आणि मला काय गरज आहे, मला नको आहे कोणाची प्रॉपर्टी, आणि तुम्हाला असं वाटतं का बनीला मी प्रॉपर्टीसाठी ठेवते आहे? तेव्हा जयश्री म्हणते की हो तसंच आहे. वसुंधरा म्हणते की नाही अहो, मला या प्रॉपर्टीची काय गरज आहे, जर आकाशरावांनी एवढी मोठी प्रॉपर्टी आमच्या नावावर करून ठेवली आहे. हे ऐकता जयश्रीची तळपायाची आग मस्तकात जाते आणि म्हणते की कुठली प्रॉपर्टी आणि मला का सांगितलं नाही आकाशने, आणि ती बनीला अशी कशी देऊन टाकली, मला लवकर सांग, सगळं कळायला पाहिजे, काय लपवतीयस तू माझ्यापासून. वसुंधरा म्हणते की हो, त्यांची एवढी मोठी प्रॉपर्टी म्हणजे त्यांचं एवढं प्रेम जे आमच्यावर करतात ते आम्ही कुठेच ठेवू शकत नाही आणि शब्दात काय कशातच मांडू शकत नाही, असं म्हणून ती तिथून निघून जाते. जयश्रीला अशा वसुंधराच्या कुचकटपणाचा वागण्याचा खूप राग येतो आणि ती तिच्याकडे रागाने बघत बसते. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर